Welcome to my channel U B farming. Please like, share and subscribe. तर आज आपण बघणार आहोत इन्फॉर्मेशन काही बुरशीनाशकाची ओळख. तर हे आहे रोको आणि यामध्ये
Thiophanate methyl seventy percent W.
हा molecule असतो. हे एक आंतरप्रवाहित बुरशीनाशक आहे. हे प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे दोन्ही प्रकारे हे आंतरप्रवाही असल्यामुळे लगेच पर्णरंध्र व मुळे यांवर शोषले जाते व आपले कार्य सुरू करते.
कार्य करतो. हे.
रोकोची पहिल्या टप्प्यात आळीवळी, केळी की मुळकूज यासारख्या रोगांवर प्रतिबंधात्मक उपाय होतो. हे करपा, फांदी मर, मुळकूज, फळकूज, पानावरील टिपके, खवड्या या रोगांवर प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे दोन्ही प्रकारे काम करतो. याचे प्रमाण एक ग्रॅम लिटर असे आहे. हे बायोस्टेट कंपनीचे उत्पादन आहे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. माहिती आवडली असेल तर धन्यवाद.